नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, राजेंद्र जामदार आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्काराने सन्मानित. घनश्यामण्णा शेलार मुख्याध्यापक व शिक्षकांसह सर्व स्तरातून होते त्यांचं कौतुक. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्री स्वामी समर्थ ग्रामविकास प्रतिष्ठानचे श्रीगोंदा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे क्रीडा शिक्षक राजेंद्र जामदार यांना तालुकास्तरीय आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कारानं मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं आहे. अहमदनगर क्रीडा कार्यालय व श्रीगोंदा तालुका क्रीडा समिती यांच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात हा सोहळा संपन्न झाला. जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीपराव दिघे, तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पुरस्कार वितरणाचा सोहळा संपन्न झाला. राजेंद्र सीताराम जामदार हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली घनश्याम अण्णा शेलार यांच्या श्रीगोंदा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये क्रीडा शिक्षक म्हणून सेवेत रुजू झाले होते. अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये जामदार यांनी मुलांकडून कसून सराव करून घेत राज्यस्तरापर्यंत मजल मारली आहे. हसतमुख चेहरा व मितभाषी स्वभाव तसेच आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करत विद्यालयासह श्रीगोंदा तालुक्याचे नाव उज्ज्वल केले आहे. विद्यालयाचे मैदानाचा पुरेपूर वापर करत खेळाचे धडे विद्यार्थी व विद्यार्थिनींकडून गिरवून घेतले आहेत. या पुरस्काराबद्दल बोलताना राजेंद्र जामदार सर म्हणाले,
मला आदर्श तालुका क्रीडा पुरस्कार अहमदनगर क्रीडा कार्यालय आणि श्रीगोंदा तालुका क्रीडा समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने हा छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या हॉलमध्ये आम्हाला तो दिला गेलेला आहे. आमचे जिल्ह्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी आदरणीय दिलीपराव दिघे साहेब आणि श्रीगोंद्याच्या तहसीलदार डॉक्टर वाघमारे मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मला देण्यात आलेला आहे. बद्दल मी प्रथमतः आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय घनश्यामांना शेलार, विद्यालयाचे प्राचार्य सुभाषराव जामदार सर यांच्या सहकार्यातून या विद्यालयातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना खेळाचे धडे देण्यासाठी आणि ती दिल्यानंतर या विद्यालयातील विद्यार्थी मुळातच ते सगळे ग्रामीण भागातील आहेत. प्रतिकूल परिस्थितीमध्ये माझं मनोधैर्य वाढवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ग्राउंड उपलब्ध करून दिलं, वेळेसंदर्भामध्ये काय अडचणी असतील तर त्या उपलब्ध करून दिल्या आणि त्यातून ॲथलेटिक्समध्ये विशेषतः थाळीफेकमध्ये, गोळाफेकमध्ये, त्याचबरोबर भालाफेक, उंच उडी, लांब उडी हे जे ॲथलेटिक्सचे इव्हेंट आहेत त्या इव्हेंटमधून आमच्या शाळेचे विद्यार्थी तालुका, जिल्हा, आणि विभाग आणि विभागानंतर राज्य पातळीपर्यंत पोहोचले. त्याचं फलित म्हणून मला हा तालुकास्तरीय आदर्श क्रीडा पुरस्कार मिळालेला आहे की आमच्या विद्यालयातील किंवा ग्रामीण भागातील जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना खेळाबद्दल विद्यार्थ्याच्या अंगी कशा प्रकारे येते हे उत्तम उत्तम अशा प्रकारचे प्रकल्प आम्ही या राबवले गेले. वेळेवर व्यायाम करणं किंवा प्रॅक्टिस करणं आणि त्यामुळं त्यांना राज्यस्तरापर्यंत ते विद्यार्थी गेलेले आहेत आणि भविष्यामध्ये म्हणजे नॅशनलपर्यंत त्या विद्यार्थ्यांनी जावं अशा प्रकारची एक माझी मनोमन इच्छा आहे आणि त्या पद्धतीने मी पुढील प्रयत्न सातत्याने करणार आहे. आणि नक्कीच मी असे विद्यार्थी हे देश पातळीवर आपल्या श्रीगोंदा तालुक्यातील विद्यार्थी प्रतिनिधित्व करतील अशा प्रकारचे प्रयत्न शंभर टक्के करणार आहे.
श्रीगोंदा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक जामदार सरांनी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देत संस्थेच्या वतीनं अभिनंदन केलं आहे.
आमच्या श्रीगोंदा माध्यमिक विद्यालयाचे क्रीडा शिक्षक राजेंद्र जामदार सर यांना नुकताच तालुकास्तरीय आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला. त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने, सर्व शिक्षकांच्या वतीने आणि आमचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय घनश्याम अण्णा शेलार यांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
राजेंद्र जामदार सर यांना आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात आल्यानं सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होताना दिसतो आहे. या पुरस्कारामुळे जबाबदारी वाढल्याची जाणीव त्यांना असून आणखी जोमाने क- विद्यार्थ्यांसाठी कष्ट करण्याची तयारी जामदार सर यांनी बोलून दाखवली आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.